आपल्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, गरमी वाढली आणि आंब्याचे सीझन चालू झाले. आता छान कैऱ्या मार्केटमध्ये मिळतात. चला तर मग आपण बनवूया कैरीचं पन्हं. पन्हं बनवण्यासाठी मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेते. ह्याच्यामधल्या 2 कैऱ्या मी साईडला काढलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्या 2 कैऱ्या आपल्याला एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून टाकून आपल्याला कुकरमध्ये एक जाळी ठेवायची आहे. त्याच्यात 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. आता इथे आपल्याला कैरीचं भांडं ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पन्हं बनवण्यासाठी आपल्याला साहित्य घ्यायचे आहे. आल्याचे 2 तुकडे आणि 1 मिरची, काळी मिरी पावडर, 2 चमचे साखर, काळं मीठ 1 चमचा, सफेद मीठ 2 चमचे आणि जिरा पावडर 2 चमचे, पुदिन्याची पाने 15 ते 20. आता आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण कुकर थंड होण्यासाठी ठेवूया. आता कैऱ्या शिजलेल्या आहेत, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. कैऱ्यांची साल काढून गर मिक्सर जारमध्ये टाकूया. मी 4 कैऱ्या घेतल्या होत्या. 2 कैऱ्यांचा पन्ना बनवते आणि 2 कैऱ्यांची चटणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. कैऱ्यांचा गर येथे काढून झालाय. त्यात आपण आलं, हिरवी मिरची, काळी मिरी पावडर, साखर, काळं मीठ, जिरा पावडर, सफेद मीठ, पुदिना आणि कोथिंबीरीची पाने घालून बारीक करून घेऊ. जर कैरी आंबट असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता. मी यात पाणी टाकते मिश्रण बारीक होण्यासाठी. हे मिश्रण तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता, जसं हवं तसं तुम्ही यूज करू शकता. हे बघा किती छान झाले आपलं मिश्रण. आता मी ग्लासमध्ये थोडी पुदिन्याची पाने, 2 बर्फाचे तुकडे, 2-3 चमचे मिश्रण आणि थंडगार पाणी टाकते. आपला झटपट बनणारा थंडगार पन्ना तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.